अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर आज पहाटे गोळीबार झाला. दोन अज्ञात व्यक्तींनी सलमानच्या घराबाहेर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेवर विविध नेते मंडळी प्रतिक्रिया देत आहेत. सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारावर प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे म्हणाले, ही दुर्दैवी घटना आहे. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. आरोपींना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कायदा हातात घेणाऱ्यांना सोडले जाणार नाही. गोळीबार घटनेनंतर एकनाथ शिंदे यांनी सलमान खानला फोन केला होता. सलमानसोबत झालेल्या संवादाबद्दल देखील एकनाथ शिंदे यांनी सांगितले. ते म्हणाले, सलमान खान आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची सुरक्षा वाढवण्यासाठी मुंबई पोलीस आयुक्तांना सूचित करण्यात आले आहे. मी सलमान खानशीही बोललो आहे. मी त्यांना सांगितले आहे की सरकार त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. पहाटे 5 वाजता मोटरसायकलवरून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी हवेत गोळीबार करून घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेचं CCTV footage समोर आलं आहे. या फुटेजमध्ये दोन बाईकस्वार दिसत आहेत. या घटनेनंतर पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणावर सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी गृह खात्यावर टीका केली. त्या म्हणाल्या, हे अत्यंत दुर्दैवी आहे. कारण सलमान खान ज्या भागात राहतो तो भाग खूप प्रसिद्ध आहे. तिथे सकाळी लोक मॉर्निंग वॉकला जातात, तसेच भाजीवाले, दूधवाले तिथे येतात. त्यांच्या सुरक्षेचं काय? हे गृह खात्याचे अपयश आहे. सलमानच्या कुटुंबावर दबाव आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.